महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आता शेवटचे काही तास शिल्लक उरलेले आहेत. अजूनही सर्वच राजकीय पक्षात अनेक बंडोबा अजून आपली उमेदवारी कायम ठेवण्यावर आहेत.
बंडोबा संध्याकाळपर्यंत थंडोबा होतील. आणि आपण पाहिलं असेल की जे निवडणूक अधिकारी आहेत, जे आर ओ आहेत, त्यांच्यावर अनेक मंत्र्यांकडून दबाव येतो. अनेक मंत्र्यांचे फोन त्यांना जात आहेत गेल्या दोन तीन दिवसापासून. का जात आहेत, कशाकरता जात आहेत? कालसुद्धा आचारसंहिता लागू आहे, पण उपमुख्यमंत्री जे आहेत ठाण्यातले, त्यांच्या निवासस्थानाबाहेर सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा उभा होता. त्याच्यामध्ये काही आर ओ होते. बरं, कशाकरता? आचारसंहिता आहे ना. अधिकाऱ्यांनी जर आचारसंहितेचं पालन स्वतः केलं नाही तर त्यांनी उमेदवारांना आणि जनतेला कोणत्या आधारावर ते सांगतात की आचारसंहितेचं पालन करा? हे सगळे आर ओ आहेत, त्यांचा फोन रेकॉर्ड तपासला पाहिजे निवडणूक आयोगाने. त्यांना कोणत्या मंत्र्यांचे कधी फोन गेले, डेप्युटी सी एमचे कधी फोन गेले आणि त्यानुसार कोणते उमेदवारी अर्ज हे बाद केले. उमेदवारांनी माघार घ्यावी यासाठी आर ओच्या माध्यमातून दबाव आणले जात आहे. राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे काय म्हणतात ते दिलं म्हणतात, बरोबर ना, ते काय मला उत्तर देणार, काय देणार? शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे, आम्हाला माहिती आहे. C C T V footage काढा, तीस डिसेंबरचं चार वाजल्यानंतरचं C C T V footage काढा. माझ्या माहितीप्रमाणे चार नंतरचं C C T V footage हे गायब केलेलं आहे. C C T V footage गायब कसं होतं? विधानसभा अध्यक्षांचं कसं होतं? Bhushan Gagrane हे पालिकेचे आयुक्त आहेत, तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का? आणि मी कशाला म्हणतो, निवडणूक आयोगाने चौकशी सुरू केलेली आहे, पण चौकशी सुरू झाल्यावर या प्रकरणात ज्या विधानसभा अध्यक्षांनी धमक्या दिल्या आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या, C C T V footage गायब होत आहे. ही यंत्रणा यांची.
महापालिका आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि ते जे आर ओ आहेत त्या विभागाचे, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. Jalgaon ला उमेदवारांचं किडनॅपिंग केलं माघार घेत नाही म्हणून आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावली आणि बिनविरोध निवडून येण्यासाठी. ही जी स्पर्धा सुरू झाली या निवडणुकीत बिनविरोध निवडून आणण्याची, ही फक्त धमक्या, पैशाचा वापर, ब्लॅकमेलिंग, दहशत. काय करतात राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे निवडणूक आयुक्त? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी महानगरपालिकेला बिनविरोध लोक निवडून आलेच नव्हते. Kalyan Dombivli यांच्या बापाचा आहे काय? Kalyan Dombivli मोठे मिरवणुका काढतात विजयाच्या. हां, आम्हाला माहीत नाही कशा धमक्याने कसे ब्लॅकमेल करून आणि कसं दहशत निर्माण करून लोकांना मागे घ्यायला लावलं. या इथे त्या पोपटलाल त्याच्याकडे त्याच पद्धतीने केलेलं आहे सगळं. ठीक आहे, बघू ना,
नाही,
नाही
निवडणुका होऊ द्या.
ठाण्यामध्ये एकशे पंचवीस अर्ज ठाण्यामध्ये एकशे पंचवीस अर्ज, त्यातले बहुतांश अर्ज हे महाविकास आघाडीचे बाद करण्यात आलेत असं मनसेकडनं सांगण्यात येते.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब तुम्ही म्हणालात की
संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे असं म्हणतात की धमक्या दिल्या जात आहेत आणि अर्ज मागे नाही, ठाण्यामधलं मी विशेष करून सांगतो, पक्ष सांगत नाहीत कोणत्या पक्षाचे अर्ज बाद झाले.
मी आता काय, मग मी वेगळं काय सांगतो आहे बघा. काल आणि परवा सर्व प्रमुख ठाण्यातले आणि काही प्रमुख निवडणुकीसंदर्भातल्या अधिकाऱ्यांच्या गाड्या या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात मोठ्या प्रमाणात लागलेल्या होत्या. त्यानंतर परवापासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे ठाण्यामध्ये, Kalyan Dombivli मध्ये. ही स्पर्धा भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटामध्ये आहे आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर होतो. या राज्याचे निवडणूक आयुक्ताचं नाव Dinesh Waghmare आहे, त्यांनी नावाला जागावं. मी कालही बोललो, या वाघमाऱ्यांनी निदान लांडग्यांना तरी मारावं. बरं, हे त्यांना सामील आहेत की काय? चोखलिंगम जे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहे तिकडले, वाघमारे राज्याचे हे करतायत काय? हे कोण कोणत्या प्रकारची यंत्रणा राबवत आहे? अंबादास दानवे यांनी सांगितलेल्या गोष्टीत सत्य आहे, तथ्य आहे. हे निवडणूक अधिकारी धमक्या देत आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या, मागे घ्या म्हणून, कारण त्यांच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांचा दबाव आहे प्रत्येक ठिकाणी. हे किती काळ चालणार? ही लोकशाही आहे का? तुम्ही याला लोकशाही म्हटलं, तुम्ही याला निवडणूक म्हणता? महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण कधीच निर्माण झालं नव्हतं. ते आत्ता भारतीय जनता पक्ष मिंदे आणि अजित पवारांनी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे गुंड अजित पवारांच्या पक्षात गेले, सगळे गुंड. तुम्ही कोणत्याही गुंडाचं नाव घ्या आणि कोणत्याही गुंड टोळीचा संदर्भ द्या, ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहेत आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत सामील आहे.
राऊत साहेब, केडीएमसी मध्ये भाजपचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. तिथे ठाकरे बंधूंचे उमेदवार होते का आणि त्यांना काही धमक्या आल्या का? तुमच्याकडे काय माहिती आहे?
धमक्या सर्वत्र आलेल्या आहेत. Jalgaon, पुणे, संभाजीनगर, मुंबईत धमक्या देत आहेत, पण त्या धमक्यांना भीक घालणारे आम्ही नव्हे, अजिबात नाही. आम्ही तुमच्या छाताडावरती उभं राहून भगवा फडकवू, हे मी तुम्हाला आम्ही आत्ता सांगतो. मुंबई आणि ठाण्यामध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, मुंबई ठाण्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी हे उद्योग सुरू केले.
राऊत साहेब, आज Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे, ठाकरे बंधूंच्या उमेदवारांना एकत्रितरित्या शिवसेना भवनात मार्गदर्शन करणार आहेत.
बरं,
असं पहिल्यांदाच होतंय की अमित ठाकरे हे पहिल्यांदा शिवसेना भवनातही जातील, तर त्या निमित्तानं काय सांगा?
आनंदाची गोष्ट आहे. चार तारखेला सन्मान्य Raj Thackeray सुद्धा शिवसेना भवनात येत आहेत.
Vachannama
Vachannama, जो संयुक्त Vachannama आम्ही प्रकाशित करतो आहोत, त्या संदर्भात काल उद्धवजी आणि राजसाहेबांमध्ये चर्चा झाली प्रदीर्घ काळ. त्यानंतर चार तारखेला शिवसेना भवनामध्ये वचननाम्याचं प्रकाशन आहे आणि माननीय Raj Thackeray शिवसेना भवनात त्यासाठी उपस्थित राहतील. ही सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
साधारण किती वर्षांनी Raj Thackeray शिवसेना भवनात येतील?
त्यांना परवा हा प्रश्न विचारा तुम्ही.
शिवसेना भवन शिवसेना भवन हेच Vachannama जाहीर करण्यासाठी शिवसेना भवन हेच ठिकाण का निवडण्यात आलं?
राऊत साहेब राऊत साहेब काल राज ठाकरेंनी उमेदवारांना कानमंत्र
कारण Press Conference तर ब्ल्यू सीला झाली.
मग शिवसेना भवनासारखी प्रेरणादायी जागा दुसरी या महाराष्ट्रात आहे का, जिथे बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदुहृदय सम्राटांनी, शिवसेना प्रमुखांनी इथे बसून अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण केलं, मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी संघर्ष केला, त्यात Raj Thackeray सहभागी होते बराच काळ. त्या जागेशिवाय दुसरी कोणती जागा आमच्यासमोर दिसत नाही. आणि जिथे शिवसेना भवन आहे तिथे आता मनसेचा उमेदवार लढतो आहे, लढतोय ना. अरे विचार काय करताय, मी सांगतो ना.
नाही नाही, विशाखा राऊत त्यांचा वॉर्डमध्येच आहे.
राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब आता तुम्ही धमक्यांचा राऊत साहेब धम
मोहन भागवत म्हणतायत, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणची भाषा तुम्हाला आली पाहिजे.
मग मोहन भागवतांना सांगा, बोला मराठीत बोला. त्यांना कधी मराठीत बोलताना ऐकलंय का तुम्ही जास्त? आ बोला ना मराठीत. नाव भागवत आहे ना तुमचं. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर मुख्यालय जर नागपुरात आहे, त्यांनी त्यांचा सगळा कारभार मराठीत केला पाहिजे. तुम्ही जा त्यांच्याकडे, हिंदीमध्ये बोलतात.
किरीट सोमय्यांच्या
राऊत साहेब, काल राज ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना कानमंत्र देताना, सल्ले देताना सांगितलं होतं की तुम्हाला ऑफर्स येतील आणि तुम्ही त्याला बळी पडू नका, आणि स्वतःला देखील ऑफर आलेल्या होत्या, त्यात सर्वांना त्यांनी पळवून लावलं असं त्यांनी जाहीररित्या सांगितलं.
हो, मला माहिती आहे.
मला ही सगळ्या पडद्यामागच्या पटकथा मला माहिती आहेत.
कोण कोणाच्या ऑफर होत्या? कोणाच्या ऑफर्स होत्या Raj Thackeray?
कशाला सांगायला पाहिजे? मराठी माणसामध्ये फूट पाडण्यासाठी सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले, पण Raj Thackeray साहेब हे अत्यंत ठाम राहिले की मराठी माणसामध्ये या वेळेला कोणती फूट पडू देणार नाही. उद्धव आणि Raj Thackeray ह्यांचे जे ऐक्य आहे, ही जी एकी आहे, ह्याच्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये, भाजपच्या पोटामध्ये, मिंध्यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. चला.
राऊत साहेब, राऊत साहेब, एक प्रश्न आहे.
किरीट सोमय्याच्या किरीट सोमय्यांवर पक्षाचे उमेदवारांवर
राऊत साहेब, एक प्रश्न आहे. राऊत साहेब, एक मराठीत प्रश्न आहे की या निवडणुकीत दिसतं आहे महापौर कोणाचा, कोणत्या भाषिक असेल आणि सगळेच जण सांगतायत जे दावे केले जात आहेत, कोणी ठाकरे बंधू म्हणतायत मराठी, महायुतीचे नेते म्हणतायत महायुतीचा, कोणी म्हणताय उत्तर भारतीय होणार, असा हा केंद्रबिंदू ठरतो आहे महापौर नेमका कोणाचा आणि कोणत्या भाषेचा?
नाही, आता का मुंबईमध्ये महापौर कोणाचाही शंका आहे का? मुंबईमध्ये ही शंका असताच कामा नये. मुंबईमध्ये मराठीच महापौर होईल. पण आता भारतीय जनता पक्षानं काय सुरू केलं आहे? मुंबईचा महापौर हिंदू होईल, बरोबर ना? हिंदू होईल. हे आम्हाला Hindutva शिकवतात लफंगे, हे आम्हाला ह्या शिकवतात Hindutva. या मुंबईतूनच Hindutva चा लढा बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केला आहे, लक्षात घ्या. पण ही मुंबई मराठी आहे, ही मुंबई मराठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण शिवाजी महाराज मराठी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, आंबेडकर मराठी आहेत, हे लक्षात घ्या. आम्हाला हे Hindutva चं खूळ लावू नका. आमच्या नसानसात, रक्ताच्या प्रत्येक थेंबात Hindutva आहे, पण मुंबईचा महापौर मराठी होईल, हे हिंदू होईल वगैरे आम्हाला सांगू नका. मी जे म्हणालो इथे जय महाराष्ट्र चालणार, जय श्रीराम आमच्या हृदयामध्ये, पण इथे जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी हाच नारा चालणार. वातावरण बिघडवू नका.
कृपाशंकरही सारवासारव करताना म्हणतायत की ते.
अरे सोड रे, अरे सोड,
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है,
सर, हिंदी सर, निकाय चुनाव में
बस हो गया, चलो. हिंदी में क्या है आपका, पूछिए, चलो हिंदी में क्या है,
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है, शाखा प्रमुखांनी राजीनामा पक्ष के उम्मीदवार, उनके ऊपर काफी मामले दर्ज है. उनके सत्ताधारी पक्ष के जो उम्मीदवार है उनके ऊपर काफी सारे गुन्हेगारी पार्श्वभूमि के मामले दर्ज है.
किसके ऊपर?
उन्होंने निवडणूक आयोग को जो फॉर्म भरते हैं उसमें।
भारतीय जनता पार्टी अब ये गुंडों की पार्टी बन गई है, आपको मालूम है ना, ऑफिशियल ये गुंडा पार्टी बन गए. उनके जो साथी Ajit Pawar, उनके पार्टी में महाराष्ट्र के सब गुंडों के जो डॉन है उनके पार्टी से चुनाव पुणे में लड़ रहे हैं, मुंबई में लड़ रहे हैं, नासिक में लड़ रहे हैं. ऐसी पार्टी भारतीय जनता पार्टी हमेशा नैतिकता की बात करती है, हाँ, संस्कार की बात करती है और सभी गुंडों को और भ्रष्टाचारियों को अपने पार्टी में लेकर उम्मीदवार बनाती है. तो आप उनसे क्या उम्मीद कर सकते हो? शिवसेना को या मराठी मानुस को हराने के लिए ये गुंडों की मदद ले रही है, उसमें उनकी हार है. चलिए, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.